आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा विषय सोडून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आणि किती महसूल मंडळामध्ये मिळणार याचीच माहिती घेऊया, बरोबर.
हं. हं. हां, हां. बरोबर आहे.
याच्यामध्ये आपल्याला पाहिलं तर जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे,
हं.
यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे, सॉरी एकशे दहा, यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळे, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे.
हं. हां, हां. हां. हां, हां.
याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
हां.
नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
हां.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळे आहेत.
हं.
याचबरोबर परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे आहेत.
हां.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस महसूल मंडळे आहेत.
हां.
याचबरोबर याचबरोबर पुढचे काही जिल्हे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण चौतीस जिल्हे आहेत आणि एवढ्या जिल्ह्याची महसूल मंडळांनी अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.
हं. हां, हां. हं. हां, हां.
आणि आता आतापर्यंत पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि ते त्या अगोदरच्या रेकॉर्डिंगमध्ये पण मी तुम्हाला सांगलं होतं आणि आता परत एकदा सांगतो.
हां.
त्याच्यामध्ये पाहिलं तर हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी आहे, वाशिम आहे, जालना आहे. या पाच जिल्ह्यामध्ये या सर्व पाचही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती आणि जवळपास पाचही जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे.
हं. हं.
आता पीक विमा वाटप तर याच्या अगोदर सांगलं ते वाटप सुरू होईल, परंतु ते वाटप झालं नाही आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये शंभर टक्के पीक विम्याचं वितरण होईल अशी एक अपेक्षा आहे.
हं.
आणि त्या संदर्भात त्याबरोबरच इतर जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे, जसं की अहिल्यानगर, उर्वरित पाच जिल्ह्याचे या व्यतिरिक्त अहिल्यानगर असेल, याचबरोबर तिकडं सोलापूर असेल, याचबरोबर नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले होते.
हं. हां, हां. बरोबर.
आणि त्या जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना वाटते की महाराष्ट्रामध्ये फक्त पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, मग आम्ही क्लेम केला मग आम्हाला पीक विमा भेटणार का, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, बरोबर.
हां. हां, बरोबर आहे.
तर मग त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जर क्लेम केलेला असेल, तुमच्या जिल्ह्यामध्ये जरी अग्रिमची अधिसूचना नसेल परंतु तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर तुम्हालाही पंचवीस टक्के पीक विमा भेटणार, परंतु तो पीक विमा पंचवीस टक्के तुम्हाला एक एकदा दिला जाणार.
हां.
आणि जसं की आपण म्हणतो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा, मग ते तुमच्या पीक कापणी परोगांती जे काही नुकसान होत असतं त्यानुसार ते तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटत असतो.
हां.
आणि आता भरपूर जिल्ह्यांच्या सुधारित आणेवाऱ्या जाहीर होत आहेत.
हं, हं.
सुधारित आणेवारी असं की बा तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणि सुधारित आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा कमी आली असेल तर पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा होतो किंवा नुकसान भरपाई वाटपाचा मा-, मार्ग मोकळा होत असतो.
हं.
आणि तुम्हाला सांगता सांगता एकही लक्षात राहून गेलं की बा नुकसान भरपाई आणि पीक विमा हे सगळं मिळवण्यासाठी तुमच्या जिल्ह्याची सुधारित आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
हं. हं.
आपण जर पाहिलं तर या हिंगोली आपल्या हिंगो हिंगोली जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. इतरही जिल्ह्याची आकडेवारी हे अपडेट आपल्याकडे आलेलं आहे, मला सांगायचं लक्ष नाही, हे पण अपडेट आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया.
हं. हं.
परंतु जो पीक विमा आहे इतर जिल्ह्यामध्ये जर अग्रिमच्या अधिसूचना नसेल तरी त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला असेल आणि विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचा क्लेम जर पात्र ठरवण्यात आलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटणार.
हं.
ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं सोयाबीनचा भेटणार आहे, काप कापूस कपाशीचा पण भेटणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर तूर आहे, मूग आहे, उडीद आहे आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी. आणि ज्या ज्या शेतकरी खरीपासाठी कांदा कांदा वगैरे पेरतात ना अहिल्यानगर जिल्ह्याकडे, त्या त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो सुद्धा पीक विमा भेटणार आहे.
हां, हां. बरोबर आहे. हां.
आणि काही शेतकरी धानाचा पीक विमा काढतात तिकडं इकडच्या साईडला, तर तिकडं पण ते त्याचं पण अग्रिमचं वाटप, वैयक्तिक क्लेमचं वाटप होणार आहे.
हां, हां. हं.
आणि पंधरा दिवसाखाली दोन ते तीन जिल्ह्यामध्ये फळ पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झालेला आहे.
हं.
आणि हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम आणि पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा येणाऱ्या पंधरा दिवसापासून नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप होणार आहे.
हं.
ज्यामध्ये United India, Cholamandalam, H D F C Ergo, A I C म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी अशा नऊही सगळ्या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे.
हं.
आणि आता आता आपल्या पुढच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण सुधारित आणेवारी जिल्हानिहाय तालुकानिहाय घेण्याचा प्रयत्न करूया, कारण की आणेवारीवरच अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विमा भेटत असतो.
हां, हां.
त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
अ, सर जे पंच्याहत्तर टक्के जे पीक विमा आहे, तर ते कधी मिळणार सर?
हम्म. आता पंच्याहत्तर टक्के आता अगोदर हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार शेतकऱ्यांना, बरोबर आहे.
हां, हां.
आणि तुमचं पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान निश्चित होईल, जर पीक कापणी प्रयोगांती तुमचं नुकसान जर जास्त आढळून आलं, आता बघा पीक कापणी प्रयोगांती जर दहा हजाराचं नुकसान नुकसान आढळून आलं असेल आणि शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमसाठी पाच हजार रुपये पीक विमा दिलेला असेल, उरला किती पाच हजार रुपये, तो पाच हजार रुपये शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के ज्यावेळेस सर राज्य सरकारचं अनुदान येईल त्यावेळेस वितरित होईल.
हां. हं. हां, हां. बरोबर आहे. हां. हां, बरोबर आहे.
परंतु पीक कापणी प्रयोगांती जर नुकसान शेतकऱ्याचं पन्नास हजार रुपयाचं आढळून आलं समजा, पण शेतकऱ्याला पंचवीस टक्के अग्रिमसाठी पाच हजार पाचच हजार दिलेत, तर उर्वरित किती राहिले पंचेचाळीस हजार, कारण की अगोदर पाच हजार दिले होते, तर उर्वरित पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून वाटप होईल.
हं. हां, हां. हां, बरोबर आहे. हो. हां, बरोबर आहे.
पण त्या त्याची प्रोसेस आताच नाही आहे. पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवाल सादर होईल, शासनाला जाईल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात जाईल, तो त्यानुसार ते भेटत असतं, पण त्याचं सध्याच काही नाही.
हं, हं. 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 Okay, okay. धन्यवाद सर.
हो सर, हो, धन्यवाद.